थोडं साईडला व्हा या ठिकाणी.
आज दिनकर प्रल्हाददादा शिंदे, काल कथित दिनकर शिंदे यांच्या पुण्य पुनरुत्थान कार्यक्रमासाठी, श्रद्धांजलीसाठी आपले राष्ट्रीय नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष, केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब हे आलेले आहेत. आणि सर्वप्रथम मी त्यांना नम्र विनंती करतो की इथं दिनकर, कालकथित दिनकर यांना पुष्पहार त्यांनी अर्पण करावा. आनंद शिंदे, मिलिंद शिंदे यांनी पुढे यावं. तिकडं पड. आदरणीय आठवले साहेब श्रद्धांजलीपर त्यांचे विचार व्यक्त करतील अशी त्यांना नम्र विनंती करतो. बाकीच्यांनी खाली बसून घ्या.
या ठिकाणी आपण सर्वजण दिनकर प्रल्हाद शिंदे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. एक तर प्रल्हाद शिंदे यांचा वारसा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालवण्याचं काम आनंद शिंदे, मिलिंद शिंदे तर करत होतेच होते, पण दिनकर शिंदे हा सुद्धा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा, प्रल्हाद शिंदे यांचं नाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणारा अशा पद्धतीचा एक चांगला कलावंत होता. तसं शिंदे घराण्याला आवाजाचं एक अत्यंत महत्त्वाचं अशा पद्धतीची मोठी कामगिरी त्यांच्याकडून होत आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला गती देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो घराघरापर्यंत पोहोचवण्यामध्ये प्रल्हाद शिंदे यांचा तर मोठा वाटा आहेच आहे, परंतु या कुटुंबाचं फार मोठं योगदान आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पॅन्थरच्या मुवमेंटपासून प्रल्हाद शिंदे यांचं जे बळ आम्हाला मिळालं प्रल्हाद शिंदे हे अत्यंत खुसखुशीत स्वभाव असणारे, हसत खेळत राहणारे आणि पॅन्थरच्या मुवमेंटवरती प्रचंड प्रेम करणारे होते. त्यांच्यानंतर जी पिढी झाली ती सुद्धा या सगळ्या कलावंतांशी माझा अत्यंत जवळचा संबंध राहिलेला आहे. या ठिकाणी प्रल्हाद शिंदेच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं मी अनेक वेळेला आलेलो आहे. नाना या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे आपण सर्वजण या कुटुंबाच्या संबंधामध्ये अत्यंत मनामध्ये प्रचंड प्रेम ठेवणारे आपण लोक आहोत. आमचे अण्णा आहेत, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रातले, मुंबईमधले कलावंत इथं आलेले आहेत. सांगितलं आता पुण्या कल्याणमधले आलेले आहेत सगळे, सगळे कलावंत इथं आलेले आहेत. दिनकरचं जाण्याचं वय नव्हतं. दिनकर तसा आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे जेवढे थोडे चांगले प्रसिद्ध होते तेवढा प्रसिद्ध नसलाही तरी आपल्या वडिलांची मिळालेली कमाई ही या कलेमध्ये घालवण्याचा अनेक कार्यक्रम जे आहेत ते अनेक कार्यक्रम जरी त्याला मिळाले नाही तरी अनेक ठिकाणी दिनकरला सुद्धा बोलवलं जायचं. मला तो कधी कधी सांगायचा की आम्हाला कार्यक्रम द्या. आम्ही आमच्या RPIच्या शाखेतल्या लोकांना मी त्यांना सांगत होतो, अलीकडे नवीन ऑर्केस्ट्रा, नवीन पिढी तयार होते. पूर्वीच्या पिढ्यांना तर माहिती आहे या आपल्या शाहिरांचं जे योगदान आहे ते किती मोठं योगदान आहे. पण अलीकडच्या पिढीला नवीन नाटकं, नवीन ऑर्केस्ट्रा वगैरे अशा पद्धतीची सवय जरी लागलेली असली तर ही आमची शाहिरांची जी कला आहे ती कला ही आपल्याला जिवंत ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. प्रल्हाद शिंदे यांचा तर आवाज एवढा जबरदस्त होता की प्रल्हाद शिंदे यांचा आवाज तर चांगला होताच होता, पण माणसातला माणूस म्हणून सुद्धा प्रल्हाद शिंदे अत्यंत चांगला माणूस होता. जसं पाणी खळखळ खळखळ वाहत जातं अशा पद्धतीनं आपला स्वभाव सुद्धा अत्यंत चांगला ठेवणार. मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना अनेक वेळेला दादरला वडाळ्याला आले की ते मला भेटायचे. त्यामुळे या कुटुंबाशी माझा अत्यंत जवळचा ऋणानुबंध आहे. आज दिनकर आपल्यामध्ये नाही, त्याचं कुटुंब आहे, त्याची मुलं आहेत, पत्नी आहे, त्याचे भाऊ तरी सगळे आहेतच आहेत. दिनकरला आई आहे, आई आहे अजून तरी मोठी गोष्ट आहे की म्हणजे ज्या आईने आपल्याला सांभाळलं, ज्या आईने आपल्याला मोठं केलेलं आहे. प्रल्हाद शिंदेंचा आवाज तुम्हाला मिळाला, पण तुमच्या आईचं प्रेम सुद्धा तुम्हाला मिळालं. आईच्या प्रेमातून आपण पुढे आला, वडिलांचा आवाज आपल्याला मिळाला, वडिलांचं नाव आपल्याला मिळालं. आणि साऱ्या महाराष्ट्रामध्ये शिंदे घराण्याने आपलं नाव कमावलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी आज तिकडे याला दादरा नगर हवेलीला होतो. आनंदचा मला फोन आलेला होता. मी त्याचा मध्यंतरी दिल्ली आणि सगळे माझं ते शेड्यूल बिझी असल्यामुळं मला दिनकरच्या संबंधातली माहिती मिळाली होती. आणि आज मी त्यांना आश्वासन दिलं होतं की मी नक्की आज इथं येणार आहे. 10च्या अगोदर मला पोचणं आवश्यक होतं, पण कामनचा जो रस्ता आहे तो रस्ता बराचसा खराब असल्यामुळं मला बराच वेळ लागला असला तरी 10च्या अगोदर मी इथं आलेलो आहे. मी दिनकरला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, नरेंद्र मोदी सरकारमधील सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी दिनकरला श्रद्धांजली अर्पण करतो. आणि दिनकरची जी आठवण आहे ती प्रल्हाद शिंदेच्या माध्यमातून कायमची मनामध्ये ठेवीन असा विश्वास आपणाला मी देतो. मी आपल्या कुटुंबाच्या पाठीमागे कायमचा उभा आहे एवढाच विश्वास आपणाला देतो आणि दिनकरला श्रद्धांजली अर्पण करतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. उद्या गाणं बोलूया.
Thank you. आज या ठिकाणी माननीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब या कार्यक्रमात उपस्थित राहिले. वेळात वेळ काढून शिंदेशाहीच्या दुःखामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचं शिंदे परिवाराच्या वतीनं मी लाख लाख वेळा अभिनंदन करतो. त्यांना त्यांचे उपकार मी कधीच फेडू शकत नाही, शिंदेशाही परिवार फेडू शकत नाही, हे मी सिद्ध करतो आणि सिद्ध करून दाखवतो की काही केलं तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि कधीही आम्ही त्यांच्यासोबत राहू. मनाने तरी आम्ही तुमच्या सोबतच आहोत, कुठेही असलो तरी सुद्धा तुम्ही आमचे जीव आहात एवढं मात्र नक्कीच, आणि तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात आणि तसेच आम्ही तुमच्या समोर आहोत. तुम्ही आमच्या या झोपड्यामध्ये सुद्धा आलेला आहात आणि आताही येतात, त्याबद्दल खरोखरच तुम्ही आम्हाला बापाठाई आहात. आभार मानतो तुमचे, धन्यवाद देतो. एखादं गाणं चांगलं होऊ द्या साहेबांसामने.